नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा न्यूज लाईव्हमध्ये मराठीमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अवघ्या 2 दिवसावर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचं मतदान आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने हिंगोली जिल्ह्यातील वसमत मतदारसंघातील राजापूर या गावात आपण आज आहोत. तर राजापूर गावातील जनतेचा नेमका कौल कुणाशी आहे, कारण की इथं माजी सहकार मंत्री राहिलेले जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब व त्यांच्या विरुद्ध त्यांचे शिष्य म्हणजे राजूभैया नवघरे यांच्या विरुद्ध महायुती वर्सेस महाविकास आघाडीमध्ये प्रतिस्पर्धी लढत आहेत. तसेच अपक्ष गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज सुद्धा आहेत आणि वंचितकडून प्रीतीताई जयस्वाल सुद्धा इथं इच्छुक आहेत. तर नेमकी इथल्या राजापूर नगरीतले जनतेचा नेमका कौल कुणाशी तेच आपण इथल्या जनतेशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर इथल्या जनतेशी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल आपण नेमकं कुणाला मतदान करणार आहोत?
सांगितलं, विचार सांग फक्त.
आम्ही मतदान फक्त भैयासाहेबालाच करणार आहोत. त्याचे नंबर 1चे काम आहेत सगळे वसमत तालुक्यात. गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र समजा 12 वाजता जरी कॉल केला तर बुवा तिथं हजर राहते. त्यामुळं आमची संपूर्ण राजापूरवासीय फक्त भैयासाहेबासोबतच आहेत.
इथं दांडेगावकर साहेब सुद्धा आपल्या कारखान्याचे हे आहेत अध्यक्ष, त्यांना सुद्धा
कारखान्याविषयी काही घेणं देणं नाही आम्हाला. आम्हाला फक्त आमदारकीचं फक्त भैयासाहेबालाच आम्हाला निवडून द्यायचे हीच आमची इच्छा आहे. सर्वसामान्य जनतेचा एक सर्वसामान्यातलं नेतृत्व म्हणजे राजू भैया नवघरे.
काय सांगाल मामा, कुणाला मतदान करायचं यावेळेस?
राजू भैया नवघरे.
दांडेगावकर साहेब सुद्धा इथे इच्छुक आहेत, त्यांना काय नाही?
गेल्या 5 वर्षातील जर विकास बघितला, वसमत वर्षातील विकास बघितला,
कोयाची जात आहे. डायरेक्ट बोलतो मी.
करोडो रुपयाचा निधी, जवळपास 1.5 ते 2 हजार
नवघरे साहेबाचा यशो.
विधानसभेमध्ये खेचून आणलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून पूर्ण विधानसभेचा विकास केला आहे. त्यामुळे आम्ही राजूभैयाच्या मागे.
आपल्या गावात एखादं काम सांगा भैयानं असं केलेलं आहे.
आपल्या गावामध्ये जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाचा निधी फक्त राजापूरमध्ये आलेला आहे. त्याच्यामध्ये पांधन रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, पेवर ब्लॉकचे रस्ते असतील, CC road असतील, नाली बांधकाम असेल, असं प्रत्येक ठिकाणी सभागृह असेल, मराठा सभागृह असेल, मातंग समाजासाठी सभागृह त्यांनी मंजूर केलेला आहे. हे सर्व कामं आमदार साहेबांनी आपल्या राजापूरमध्ये टाकले आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व राजापूरवासीय आमदार साहेबांच्या पाठीमागं आहोत.
या विधानसभा मतदारसंघामध्ये राजूभाईची सीट लागेल असं तुमचं म्हणणं आहे?
फिक्स लागणार, फिक्स.
100% लागणार.
ठीक आहे दादा, काय सांगाल, कोणाला मतदान करायचं?
भैयासाहेबाला.
दांडेगावकर साहेबाला करायचं नाही का?
दांडेगावकर साहेबांना
काहून, काय झालं?
त्यांना बोलू दिलं नाही बा.
1200.
हा हा
ए,
राहिले होते.
नाही नाही, सरकार मंत्री असू का कशा असू, यावर्षी नाही भैया साहेब बदल घडणार.
हा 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 हा.
भैया साहेब 100% भैया साहेब.
मामा, मामा, काय सांगाल, कुणाला मतदान करायचे? तुम्ही भैया साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहात.
शेरसे गेले दादा हजार
इकडे इकडे.
दांडिया
या समोर या, समोर या, समोर समोर या.
बोलतो दांड्या गेले.
इकडे. थांबा.
राजापूरमधून जवळजवळ 80% मतदान हे राजू भैया नवघरे होणार आहे.
बाळा, इकडे. हम्म हम्म
कारण का तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य जनतेपासून जिथं ठेस लागेल तिथं सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम राजूभाईने केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
राजूभाईनं राजापुरातलं काही काम केलं नाही.
हम्म
गोरगरिबाचं काम केलं, डोळ्याचे ऑपरेशन केले, चष्मे वाटले, अपंगाला गाड्या दिले, शाळेतल्या मुलीला सायकली दिल्या.
हम्म हम्म
जवळजवळ राजापुरामला एकही रस्ता शिल्लक राहिलेला नाही की राजूभाईनं असं या जागी काम केलं नाही.
हम्म
समस्या होती की आपल्या गावाहून आशेगावला जाण्यासाठी मेन गावकऱ्याची पहिली मागणी होती, तिथं अगोदर मजबूतीकरण करून आता डांबरीकरण केलेलं आहे.
हम्म
त्याच्यामुळे राजूभाई हा 100% निवडून येणार आणि 80% राजापुरामधली 80% जनता त्याच्या पाठीमाग आहे.
हम्म
80% जनता राजूभाईच्या पाठीमागे आहे राजापुरामध्ये.
हम्म
त्याच्यामुळे राजूभाईलाच आम्ही निवडून देणार.
हम्म.
हा,
इथं फिक्स राजूभाई सीट लागला असतो तुमच्या.
100% लागणार, 101% लागणार. गुलाल हे आमचाच आहे.
हम्म
23 तारखेचा गुलाल हे आमच्याच आहे. त्याच्यामुळे आम्हाला काळजी करायची काही गरज नाही.
हम्म हम्म.
हा.
तर मंडळी, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव पोवळे पाटील आहेत. तर मामा, काय सांगाल, महायुतीकडून राजूभैया नवघरे इथं उमेदवार आहेत, तर कुणाला मतदान करायचे आपल्याला?
महायुतीमधून सर्वात लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे आहेत व त्यांचा विकास काम आतापर्यंत जे 30 वर्षात कोणीच केलं नाही, ते 30 वर्षाचा एकड निधी आणि एकल्या राजूभैयाचा एकड निधी आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे त्यांना इथली जनता त्यांच्या विकासाकडे पाहून प्रचंड मताने त्यांना निवडून देणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे महायुतीचा नक्कीच विजय होणार आणि राजूभैयाला योग्य सन्मान मिळणार महायुतीमध्ये व त्यांना लवकरच मंत्रिपद भेटेल ही आमची आशा आहे.
हम्म हम्म हम्म. जर महायुती जर सरकार सत्तेत जर आलं तर महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
मुख्यमंत्री ही आमची महायुती ठरीत असते.
हम्म
तिन्ही नेते आमचे चांगले आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा या तिन्ही नेत्याचं आमच्यावरून दिल्लीवरून सर्व ठरत असते.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळं इथं कोणाच्या हातचं नाही ते
राजूभाईची सीट लागेल 100%.
100% लागणार, त्यांच्या विकास कामावर लागणार आहे आणि महायुतीमुळे 100%च लागणार ते.
हम्म हम्म
याला पळायचं हो,
हम्म हम्म. तर अजून काही आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे
या दांड्याला पळायचं.
ए
संचालक संजय चिंतारे. दादा, काय सांगाल, या राजूभैया नवघरे
ए संदीप कडे.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विधानसभा निवडणूक लढवत आहे, त्यावेळेस जयप्रकाश दांडेगावकर साहेब सुद्धा विधानसभा निवडणूक लढवत आहेत.
याच्यावर सीट येणार.
विजय कोणाचा होईल वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये?
मार्केट कमिटीचा संचालक असून सुद्धा काय अर्थ नाही, पण माझ्यासारख्या सर्वसाधारण माणसाला ज्या माणसानं मार्केट कमिटीवर घेतलं, स्वतः पूर्ण जबाबदारी घेऊन निवडून आणलं, तशा माणसाला आम्ही कधीच म्हणजे मागासवर्गीय समाज, बौद्ध समाज कधीच विसरणार नाही. ते झालं, पण कामं तर भरपूरच आहेत बाहेर. आम्ही न माग म्हणजे एका दिवसामध्ये समजा मूर्तीची मागणी केली, दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आम्हाला मूर्ती घेऊन जा म्हणून स्वतःहून फोन करून हे केले. अशा प्रकारे भरपूर काम आहेत.
विकासाच्या बाबतीत म्हणल्यावर राजूभाईला मतदान करायचे, मग राजूभाईची इथं सीट लागेल का?
अहो, विकास तर विकास भयानक केलेलाच आहे. त्यांचं कामही होतं, ते केलंच विकास. पण विकास सोडून त्याने समजा दवाखान्याचे कामं, वैयक्तिक कोणाचे बी काय अडचणी पूर्ण सोडवलेल्या आहेत.
धन्यवाद दादा. काय सांगाल, कोणाला मतदान करायचे वसमत विधानसभा?
राजूभैया नवघरे.
दांडेवार साहेब नको का?
नाही, सर्व काही कामं राजूभैयानेच केलेली आहेत. सर्व विकासाची कामं राजूभैयाने केलेली आहेत. त्याच्यामुळं आमचं सगळं मत राजूभैयालाच आहे. सगळं मागासवर्गीयाचं मत, मातंग समाजातील, बोधवाड्यातील सर्व मतदान हे राजूभैयालाच पडणार आहे आणि एका जुटीने पाडणार आम्ही.
बोलणार आहे कोणी? कोणाला मतदान करायचं मामा? वंचितला करायचं नाही का तुम्ही? वंचितचे कार्यकर्ते आहेत. प्रतिताई जयस्वाल वंचित
माणूस चांगला आहे राजू भैया. राजू भैया बहुत चांगला आहे. त्यानं आमचे कामं केले तर त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं.
हो इकडे. जरा स्किप करा. तर दादा, कोणाला मतदान करायचे वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये?
राजू भैया नवघरे.
दांडेवार साहेब कशामुळं?
नाही. नाही नाही, दांडेगावकर साहेबांना, राजू भैयानं भरपूर आमच्या गावामध्ये निधी आणला, कामं केले, स्मशानभूमीचे काम केले, रोडचे कामं केले आणि कवाय बी भैयासाहेब कोणत्याही अडचणीच्या वेळी आमच्या कामामध्ये धावून येतात. त्यामुळे आम्ही केवळ भैयाची माणसं, भैयाला मतदान करणार.
हो या. तर मंडळी, हे होते राजापूर नगरीतील नागरिक. त्यांच्याशी आपण इथला जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर इथं राजूभैयाला राजापूरमधून 80%च्या वर मतदान करू असं इथल्या जनतेचा कौल आहे. धन्यवाद. मतदान कोणाला करायचं?
नवघरे.
यांनाच करणार म्हणा.
याला मी मतदान करण्यासाठी संधी दिली. एवढी भाषण संपलं. जय भीम, जय.